ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचा मित्र जीत आणि गीतेच्या 28व्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. अध्याय पहिला, श्लोक 16वा. अनंत विजयम राजा कुंतीपुत्रो युधिष्ठिरः नकुलः सहदेवश्च सुघोष मणिपुष्पकौ. आणखीन तीन चारित्र या ह्याच्यामध्ये आणखीन वाढतात पहा. अर्जुन विषाद योगामध्ये श्लोकाचा जो त्याचं भाषांतर आहे ते असं आहे की कुंतीपुत्र राजा युधिष्ठिराने अनंत विजय, नकुलाने सुघोष, तर सहदेवाने मणिपुष्पक नावाचे त्यांचे शंख वाजविले. कुंतीपुत्र राजा युधिष्ठिराने अनंत विजय नावाचा शंख वाजविला, तसेच नकुल आणि सहदेव यांनी सुघोष आणि मणिपुष्पक नावाचे शंख वाजविले. सहजच आहे की राजा युधिष्ठिर हे सम्राट आहेत. त्यांचे दोन भाऊ विशेषतः, बाकीचे दोन पण आहेत, पण अर्जुन आणि भीम इतके पराक्रमी आहेत की त्यांनी अनेक वेळा, अनंत वेळा कुठलाही पराजयाचा चेहरा न पाहता त्यांना द्यूतामध्येच हरवणं शक्य होतं. लक्षात घ्या, पांडवांना त्यांना अशा उघड मैदानामध्ये त्यांना हरवणं अशक्य होतं. आणि ते महाभारताच्या युद्धामध्ये हे सिद्धही झालेलं आहे की पाची पांडव जे आहेत ते अजिंक्य होते, ते पाचीच्या पाची जिवंत राहिले, आपल्याला हे माहिती आहे सगळ्यांना. आणि अशा प्रकारे ह्या पांडवांचे हे जे प्रमुख आहेत ते सतत विजयी होतात आणि इतके वेळ विजयी झालेले आहेत ते की त्यांनासुद्धा माहिती नाही. म्हणून त्यांच्या शंखाचं नाव अनंत विजय आहे. राजा कुंतीपुत्र युधिष्ठिर असं संजय सांगतो की राजा कुंतीपुत्र म्हणजे त्यांनी जसं दुर्योधनाला राजाला म्हटलेलं आहे, दुर्योधनाला जसं राजा म्हटलेलं आहे धृतराष्ट्राला माहिती सांगत असताना, तसंच युधिष्ठिराला सुद्धा ते राजा म्हणतात. आता हा राज्य गमावलेला असला, द्यूतामध्ये ह्याचं राज्य जरी काढून घेतलेलं असलं तरी हा जेव्हा राज्य काढून घेतलं ते छळाने काढून घेतलेलं आहे पहा. म्हणून संजय त्याला राजा तो आता नाही आहे असं नाही मानत, त्याला तो राजाच म्हणतो युधिष्ठिराला. अनंत विजय राजा युधिष्ठिर आणि नकुल आणि सहदेव यांनी सुघोष आणि मणिपुष्पक हे शंख वाजवले की युधिष्ठिर, भीम आणि अर्जुन हे तिघे कुंतीचे पुत्र होते आणि नकुल आणि सहदेव हे दोघे माद्रीचे पुत्र होते. हा मद्रदेश म्हणजे आपण मद्रास म्हणतो, आता चेन्नई म्हणतात, हा या मद्रदेशाची ती राजकन्या आहे पहा मादरी.
हा फरक दाखवण्यासाठीच या ठिकाणी युधिष्ठिराला कुंतीपुत्र अर्जुन म्हणून युधिष्ठिराला कुंतीपुत्र म्हणून संबोधले आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की युधिष्ठिराला राजा म्हणण्याचे तात्पर्य असे आहे की वनवासात जाण्यापूर्वी युधिष्ठिर अर्ध्या राज्याचे म्हणजे इंद्रप्रस्थाचे राजे होते आणि नियमानुसार 12 वर्ष वनवासानी 1 वर्ष अज्ञातवास भोगल्यानंतर ते राजे व्हावयास पाहिजे होते. राजे विशेषण देऊन भविष्यकाळात युधिष्ठिर संपूर्ण पृथ्वीचे राजे होणार आहेत असा संकेत ही संजय इथे कदाचित देऊ इच्छितात. पहा, राजा कुंतीपुत्र युधिष्ठिर या कुंतीच्या आज्ञेनीच तो तिथे उभा आहे आणि कुंतीशी तुमचं नातं जे आहे ती तुमची भावजय आहे, धाकट्या भावाची पत्नी आहे. हे सुद्धा इथे युधिष्ठिराला तुमचा पुतण्या आहे असं म्हणून जाणीव करून धृतराष्ट्राला त्याची जाणीव व्हावी ही संजयाची इच्छा या ठिकाणी सहज दिसत आहे. ज्या ठिकाणी पांडूची मुलं म्हणून धृतराष्ट्र भेदभाव करतो त्या ठिकाणी संजय मात्र कुंतीचं पांडूचं धृतराष्ट्राशी जे नातं आहे त्या नात्याने युधिष्ठिर हा तुझा पुतण्या आहे हे जाणून देण्याची भूमिका स्पष्ट होते. पहा, या पद्धतीने हे शंख वाजवलेले आहेत. पुढच्या श्लोकाकडे, पुढच्या भागाकडे आपण जाऊया. ओम परमात्मने नमः.